आयुर्वेदामध्ये त्रिदोष सांगितले गेलेले आहेत. त्रिदोष म्हणजे तीन दोष, वात, पित्त आणि कफ. हे तीन वर्ड्स सगळ्यांना फॅमिलियर आहेत. प्रकृती देखील वाताची असते, पित्ताची असते किंवा कफाची असते. तर अशा तीन प्रकृती आपल्याला बघायला मिळतात. तर याच्यामध्ये औषध देखील आयुर्वेदामध्ये सांगितलं गेलं आहे. तर वाताची जर प्रकृती असेल तर त्यांनी तेलाचा वापर आहारामध्ये जास्त प्रमाणात करायचा आहे. पित्ताची प्रकृती असेल तर त्यांनी तुपाचा वापर आहारामध्ये नक्कीच जास्त करायचा आहे. आणि कफ प्रकृती जर असेल तर मध हे त्यावरील औषध सांगितलं गेलं आहे. त्याच्यामुळे मधाचा वापर कफ प्रकृती असणाऱ्यांनी, कफाचा त्रास असणाऱ्यांनी नक्कीच आहारामध्ये करायचा आहे. तर यामध्ये तेलाचा वापर करताना तेल जे सांगितलं गेलं आहे ते शुद्ध लाकडी घाण्याचं तेल वापरावं असे अपेक्षित आहे. त्यानंतर तूप जे सांगितलं गेलेलं आहे तर ते तूप जे आहे ते घरी बनवलेलं शुद्ध गाईचं असं तूप वापरायचं आहे. आणि मध जे आहे ते देखील शुद्ध मध असावं असं. अशा पद्धतीच्या आमच्या नैसर्गिक आयुर्वेद ट्रीटमेंटचा तुम्ही नक्कीच उपभोग घ्या. धन्यवाद.